संगमनेर तालुक्यातील आश्वी परिसरात गांजाची वाहतूक करणारी कार पोलिसांनी ताब्यात घेतली असून या गुन्ह्यात एकास पोलिसांनी अटक केली. गोवा शेबलापूर रस्त्यावर भरधाव वेगाने ही कार जात असताना कारचा टायर फुटल्याने कार उभी असताना उग्रवास आल्याने ही कार ताब्यात घेण्यात आली. या कारमधून आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा एकशे पंच्याहत्तर किलो गांजा जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक कटके यांनी दिली.
काल अ, काल दिनांक दोन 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 एकोणीस रोजी झरेकाठीकडनं असा एक संदेश मिळाला होता की एक गाडी भरधाव वेगाने येते, तिचा टायर फुटलेला आहे आणि ती अपघात करू शकते, अशा अतिशय वेगात गाडी येते. त्याप्रमाणे पोलीस पथक रवाना झालं आणि ती गाडी नंतर ताब्यात घेण्यात आली आणि त्याच्याबरोबर एक इस्माला ताब्यात घेतलं आणि ज्यावेळेला ती पोलीस स्टेशनला आणली गेली त्यावेळेला त्याच्यामध्ये काही उग्रवास येत असल्याकारणाने जे काही आवश्यक त्या पूर्तता करून राजपत्रित अधिकाऱ्यांसमोर त्या गाडीची झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः एकशे पावणे दोनशे किलो गांजा साधारणतः आठ लाख पंच्याऐंशी हजाराचा हा मिळून आला आणि त्याचबरोबरीने एक जो ताब्यात घेतलेला आरोपी होता त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि याचा आता तपास चालू आहे.
आश्वी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत head constable Barve, police constable Gambhire, Zorge, Lathe, More, Dindale, Mandlik आदी पोलिसांनी वेगाने तपास कार्य केले.